विद्यार्थी मित्रो, आज आपण एका चलाची किंमत दुसऱ्या चलाच्या रूपात ठेवून चलाचा लोप करणे या पद्धतीनं दोन चलातील रेषीय समीकरण सोडवणार आहोत. या ठिकाणी फळ्यावर उदाहरण लिहिलेलं आहे, तीन एक्स वजा पाच वाय बरोबर सोळा आणि दुसरं समीकरण आहे एक्स वजा तीन वाय बरोबर आठ. तर आता कसं सोडवायचं ते पहा. हे समीकरण एक, हे समीकरण दोन. आता समीकरण दोन हे एक्स चलाच्या किंमत काढू आपण. समीकरण दोन वरून समीकरण दोन वरून हे समीकरण एक्स रूपात लिहूया. एक्स ची किंमत वाय रूपात लिहूया. एक्स बरोबर काय होईल? आता या ठिकाणी आठ उजवीकडे आहे, तीन वाय आहे, वजा तीन वाय आहे, तर या ठिकाणी गेलं काय होणार? अधिक तीन वाय होणार. म्हणजेच हे समीकरण काय झालं? एक्स बरोबर आठ अधिक तीन वाय. याला समीकरण तीन म्हणूया. काय म्हणूया? समीकरण तीन. आता समीकरण दोन वरून एक्स ची किंमत आपण काढलेली आहे, तर एक्स ची किंमत समीकरण एक मध्ये ठेवणार आहोत. म्हणून एक्स ची किंमत समीकरण एक मध्ये ठेवू, एक मध्ये ठेवू. तर सर्वप्रथम काय करायचं, हे समीकरण एक नंबरचं समीकरण आहे ते लिहून घ्यायचं. काय समीकरण आहे? तर तीन एक्स वजा पाच वाय बरोबर सोळा हे समीकरण.
तीन एक्स
आता या समीकरणात एक्स ची किंमत ठेवणार आहोत, म्हणजे एक्स च्या जागेवर ही किंमत दिली आहे ती कंसात ठेवायची. म्हणून तीन कंसात एक्स ची किंमत काय आहे? आठ अधिक तीन वाय, म्हणजे त्याला आठ अधिक तीन वाय वजा पाच वाय बरोबर सोळा.
तीन
आता हा कंस सोडवून घ्यायचा. मला सांगा, तीन न गुणल्यानंतर काय होईल? तीन गुणिले आठ, आठ त्रिक चोवीस अधिक तीन त्रिक नऊ वाय वजा पाच वाय बरोबर सोळा.
चोवीस चोवीस नऊ वाय
आता या ठिकाणी स्वरूप पद आहेत, ही दोन पद काय आहेत? स्वरूप पद आहेत. मग नऊ नऊ वाय मधून पाच वाय गेले, किती वाय राहतील?
चार वाय
चार वाय राहतील. म्हणून चोवीस अधिक चार वाय बरोबर सोळा ही किंमत आहे. चोवीस अधिक चार वाय बरोबर सोळा. आता चोवीस ही संख्या आहे ती आपण काय करणार आहोत, उजव्या बाजूला नेणार. म्हणून चार वाय बरोबर सोळा हे अधिक चोवीस आहे, पुढे चिन्ह काय अधिक, त्याचं पक्षांतर होताना काय होईल, ऋण चोवीस येणार. काय येणार आहे, ऋण चोवीस. म्हणून चार वाय बरोबर, आता पहा अधिक सोळा आणि वजा चोवीस, सोळातून चोवीस गेले म्हणजे मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करून मोठ्या संख्येचे चिन्ह, म्हणजे उत्तर किती येईल या ठिकाणी वजा आठ हे उत्तर येणार आहे.
वजा आठ. आठ.
आणि म्हणून चार ही गुणाकार क्रियेत आहे, तिकडं उजव्या बाजूला काय होणार आहे ते भागाकारात जाणार, वजा आठ छेद चार, म्हणून वाय ची किंमत किती आली चार दुनी आठ, म्हणजे वजा दोन किंमत आली वाय ची. वाय ची किंमत वजा दोन किंमत आलेली आहे. आता ही वाय ची किंमत आहे ती समीकरण तीन मध्ये ठेवू आणि एक्स ची किंमत काढणार आहोत. वाय बरोबर वजा दोन ही किंमत समीकरण तीन मध्ये ठेवू, तीन मध्ये ठेवू. समीकरण तीन काय आहे, एक्स अधिक एक्स बरोबर आठ अधिक तीन वाय आहे. आता किंमत कुणाची ठेवणार आहे आपण, या ठिकाणी वाय ची किंमत ठेवणार आहोत, म्हणून एक्स बरोबर आठ अधिक तीन, वाय ची किंमत आहे वजा दोन, म्हणून एक्स बरोबर आठ. आता तीन दुनी सहा, पण एक धनसंख्या आहे आणि एक ऋणसंख्या आहे. धनसंख्या आणि ऋणसंख्या यांचा गुणाकार काय येतो, ऋण येतो. आठ वजा सहा बरोबर दोन, म्हणजे एक्स ची किंमत दोन आली आणि वाय ची किंमत वजा दोन, म्हणून उत्तर एक्स ची किंमत सर्वप्रथम दोन, वाय ची किंमत वजा दोन ही समीकरणांची समीकरणांची उकल आहे. अशा पद्धतीनं हे उदाहरण आपल्याला सोडवता येईल. लक्षात आलं काय करायचं आहे, एका चलाची किंमत दुसऱ्या समीकरणात ठेवून हे उदाहरण आपण सोडवू.